नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यांना दुसऱ्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. बघू शकताय पूजा मांडलेली आहे मस्तपैकी. आज दुसरा गुरुवार आहे ना मार्गशीर्ष महिन्यातला, पूजा मांडलेली आहे मस्तपैकी. असे असे पाच डाळे लागतातच फण आपले पानं, फळांच्या झाडांची पानं किंवा डहाळे, पण हे डहाळेच आहेत ना. आंबा, काजू, काजू नाही, चिकू, पेरू, तुळस असे पाच ढाळी आपलं आणि पाच फळे ठेवायचे असे देवीला, तोच नैवेद्य असतो छानपैकी असे मस्तपैकी. बघा आमची लक्ष्मी देवी. असं पूजा झालेली आहे मांडून ते सगळं. आणि आता काय चाललंय इथं? <laughs> देवीला प्रसाद करंज्या केलेल्या आहेत आणि ते तळायचं चाललेलं आहे. देवी पुढे प्रसाद ठेवायचाच असतो ना गोड काहीतरी. ते आपलं साखर तर ठेवा ठेवायचंच असतं गोड, पण हे आपलं प्रत्येक वेळेस मी वेगवेगळा पदार्थ करते आपले गोडपैकी. हे आता करा करंज्या करल्या चाललेल्या आहेत. तेल बघूया गरम झालंय का, झालेला आहे. त्या छान तळून घ्यायचं आणि देवीला प्रसाद दाखवायचा मस्तपैकी. एक हातात <laughs> फोन आहे ना म्हणून दोनच टाकलेत. आणि सुरुवातीला असं एक दोन टाकून बघायचं तेल गरम झालंय का नाही ते आपलं कळतं ना आपल्याला. ओ हां, जास्त ते पण लाल पण करायचे नाही. ते तेलातून बाहेर काढलं तर ते आपलं तळ ते तेलाच्या गरमीमुळे की नाही ते तळलं जातंच. त्यामुळं जरा ते असं असतानाच काढायचं. हे पण काढते. अजून दोन तळून घेते मस्त आणि आपण देवीला दाखवूया. आता अजून स्वयंपाक मस्त आवरायचा आहे. उपवास सोडण्यासाठी हे करून घ्यावं म्हटलं अगोदर नैवेद्याचं, म्हणून चाललेलं आहे. मी गॅस बंद करते आता. बाद झाले एवढे चार. देवीला दाखवते आणि दुसरे नंतर तळते. हे बघ असे तळून झालेले आहेत मस्त. हा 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 कसं आहे आजचा देवीचा नैवेद्य करंजा. मस्तपैकी असा नैवेद्य केलेला आहे. आपल्या आवडीनुसार कुठला पण गोड पदार्थ ठेवत जातो. साखर ठेवली तरी चालते मस्तपैकी. हे बघू शकताय असं झालेलं आहे. चला धन्यवाद.